दहिसर पोलीस ठाण्यामध्ये एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक तक्रार नोंदवण्यात आली होती. एका महाविद्यालयीन पीडित तरुणीला अज्ञात व्यक्तीनं इंस्टाग्रामवर अश्लील घृणास्पद संदेश आणि स्टोरी पाठवली होती. हा संशयास्पद व्यक्ती अनेक मुलींना अश्लील घृणास्पद संदेश वारंवार पाठवत होता, भेटण्यास बोलावत देखील होता. सदरील संशयित आरोपीनं दहिसरमधील तरुणीला संदेश पाठवून ब्लॅकमेलिंग करत असून त्या माध्यमातून तिची बदनामी करत होता. त्यामुळे फिर्यादीनं दहिसर पोलीस ठाण्यात याविषयी तक्रार नोंदवली. याची दहिसर पोलिसांनी गंभीर दखल घेऊन सायबर सेलच्या माध्यमातून तपास सुरू केला. यामध्ये या आरोपीनं शंभरहून अधिक मुलींच्या नावानं बनावट आयडी तयार केल्याचं आढळून आलंय. तसेच तो आरोपी हा कर्नाटक राज्यातील चांदूर येथील असल्याची माहिती देखील मिळाली. शुभम कुमार मनोज प्रसाद सिंग वय पंचवीस वर्ष याला कर्नाटक राज्यातून सहा जून दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून सोळा जून दोन हजार पंचवीस पर्यंत त्याला पोलीस कोठडी न्यायालयाकडून सुनावण्यात आली आहे.
सर, दहिसर पुलिस ने साइबर केस को डिटेक्ट किया है, क्या है मामला?
इंस्टाग्राम ह्या सोशल मीडिया साईटवरून महिला फिर्यादी यांचे नाव व फोटो वापरून बनावट I D तयार करून त्यावर अश्लील व घृणास्पद मेसेज प्रसारित केलेबाबत दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी एका महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल क केल्यानंतर यातील अ, अज्ञात आरोपी यांनी तिच्या इंस्टाग्राम इंस्टाग्राम अकाउंटला एक बोगस इंस्टाग्राम अकाउंट तयार केले व त्याचा I D तयार करून त्यावर अश्लील मेसेज त्याला पाठवत होता. ते- त्याबाबत अ, यातील P A P I Dandge यांनी फेसबुक व इतर समाज माध्यमांशी कॉन्टॅक्ट करून त्या त्याचे नाव पत्ता मिळाला. तो त्याचं नाव शुभम कुमार मनोज सिंग, उमर वर्ष पंचवीस, राहणार बिहार. तो सध्या कर्नाटक येथे सानंदा येथे वॉचमनचे काम करतो आहे. त्यांनी दिल्ली दिल्ली येथे soft software skill computer training program diploma केलेला असून त्याबाबत अ, त्याला संपूर्ण माहिती आहे. त्याच्या अ, कडून जो मोबाईल आपण डिटेक्ट केलेला आहे त्यामध्ये शंभर वेगवेगळ्या महिला व अ, मुलींच्या नावाने बनावट ईमेल अकाउंट I D वापरल्याने व वेगवेगळ्या महिलांचे अकरा बनावट इंस्टाग्राम I D तयार करून त्यावर ते वापरत असल्याचे निष्पन्न झाले असून त्यावर त्यांना अश्लील मेसेज व व्हिडिओ पाठवत होते. त्याचप्रमाणे त्याच्या मोबाईलमध्ये तेरा हजार पाचशे फोटो स्क्रीनशॉट वेगवेगळ्या महिला व मुलींचे त्याच्यात जमा करून ठेवले, सेव्ह करून ठेवलेले होते. अशा या आरोपीला अ, अटक केली असून त्याची पोलीस रिमांड कस्टडी घेतलेली आहे. तपासात असे निष्पन्न झाले की तो वेगवेगळ्या मुलींना इंस्टाग्रामवर फॉलो करीत होता व मेसेज पाठवून त्यांना ब्लॅकमेल करून व्हिडिओ कॉल क न्यूड व्हिडिओ कॉल करायचा तो सांगत होता. ज्यांनी ऐकलं नाही तर त्यांचे बनावट फोटो आणि व्हिडिओ तयार करून तो समाज माध्यमात पाठवत होता. अशा प्रकारे तो ब्लॅकमेल करत होता.
असे एकूण किती गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत किंवा याच्या त्याची जो इसम आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे?
आरोपी को
पहिल्यापासून हे करत होता.
आपला तपास चालू आहे अजून, आतापर्यंत तसं काही निष्पन्न झाले नाही. आपण एक जाहीर आवाहन पण केलेलं आहे की ज्या महिलांना त्यांनी यापूर्वी त्रास दिलेला असेल त्यांनी पुढे यावं आणि पोलीस संबंधित पोलिसांना जाऊन त्यांनी एफ आय आर दाखल करावे.
सर, किती आता मुली आलेल्या आपल्याकडे म्हणजे आता म्हणजे?
आपल्याकडे अजून तपास चालू आहे, अजून आकडा आकडा का आत्ता सांगता येणार नाही.
क्या यह आरोपी कोई बड़े साइबर क्राइम नेटवर्क?